जरांगे यांना मुस्लिम समाजात पण सरसकट आरक्षण द्यायचं आहे काय, लक्ष्मण हाके यांचा सवाल. इकडे हिंदू धर्मातल्या मागासवर्गीयांच्या अन्नात माती कालवायची आणि तिकडे अख्ख्या मुस्लिमांना आरक्षण देण्यात यावं असं म्हणून मुस्लिमांच्या अन्नात माती कालवायची, हाके यांचा जरांगेवर हल्लाबोल. ज्याला आरक्षणाची आवश्यकता आहे, मुस्लिम समाजात ज्या जाती पिछाडल्या गेल्या आहेत त्यांना आरक्षण मिळतंय, संविधानाने पंक्तीत बसलेल्या शेवटातल्या शेवटच्या घटकाचा विचार केलाय: लक्ष्मण हाके. जरांगे यांना सल्ला कोण देतंय माहीत नाही, आधी मराठा आरक्षणाची मागणी मार्गी लावा मग मुस्लिम समाजाकडे जा, हाके यांचा जरांगे यांना सल्ला. जरांगे यांना काय मुस्लिम समाजात पण सरसकट आरक्षण द्यायचं आहे काय, असा सवाल हाके यांनी केला. इकडे हिंदू धर्मातल्या मागासवर्गीयांच्या अन्नात माती कालवायची आणि तिकडे अख्ख्या मुस्लिमांना आरक्षण देण्यात यावं असं म्हणून मुस्लिमांच्या अन्नात माती कालवायची, अशी टीका लक्ष्मण हाके यांनी जरांगेवर केली आहे. ज्याला आरक्षणाची आवश्यकता आहे, मुस्लिम समाजात ज्या जाती पिछाडल्या गेल्या आहेत त्यांना आरक्षण मिळतंय, संविधानाने पंक्तीत बसलेल्या शेवटच्या घटकाचा विचार केलाय असं सांगत जरांगे यांना सल्ला कोण देतंय माहीत नसल्याची प्रतिक्रिया हाके यांनी दिली आहे. मराठा आरक्षणाबाबत जरांगे प्रत्येक वेळी मागणी बदलताय, आधी ती मार्गी लावा मग मुस्लिम समाजाकडे जा, असा सल्ला लक्ष्मण हाके यांनी जरांगे यांना दिलाय.
जरांगे पाटील आधी मराठा समाजासाठी समाजाला आरक्षण द्या अशा पद्धतीची भूमिका त्यांची होती. मात्र अलीकडच्या काळामध्ये ओबीसी समाजानं आवाज उठवल्यानंतर मग ते मुस्लिम कार्ड जे आहे ते वापरताना आपल्याला बघायला मिळते, इतर जाती सुद्धा.
आता आता मराठा समाजातल्या तरुणांनी आत्महत्या केल्या. आता बिचारा कष्ट करून खाणारा माझा मुस्लिम बांधव, तिथल्या मुलांना पण आता आणि त्यांनी किती याच्यावर विश्वास ठेवावा तो त्यांनीही विचार करावा. कारण काय कायद्याचं राज्य आहे, लोकशाहीचं राज्य आहे. संविधानानं जो वंचित आहे, जो शोषित आहे त्याला आपल्या सर्व लोकशाही प्रक्रियेमध्ये सामावून घेण्याचा आणि त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. मुस्लिम समाजातल्या काही बांधवांना हिंदू धर्माप्रमाणे जी सामाजिक उतरंड आहे, सुतार, लोहार, कुंभार, परीट, गुरव, बडशी, नाभिक, सुतार, असं असं मुस्लिमांमध्ये नाही. पण कासारखीचं काम करतोय, तेल्या तांबोळ्याचं काम करतोय, बागबानाचं काम करतोय, निकृष्ट प्रतीचं काम करतोय, गावगाड्यामध्ये खटकाचं काम करतोय, त्या लोकांना तिथं जाऊन ते सर्टिफिकेट इश्यू करायला सांगितलेलं आहे. जरांगेंना काय मुस्लिमांमध्ये पण सरसकट आरक्षण द्यायचं आहे का? पठाण, शेख जे त्यांच्यामधले मातब्बर लोक आहेत, काय चाललंय जरांगेंचं? इकडं मागासवर्गीयांच्या अन्नात माती कालवायची हिंदू धर्मातल्या, आणि तिकडं अख्ख्या मुस्लिमांना देण्यात यावं असं म्हणून तिकडं मुस्लिमांच्या अन्नात माती कालवायची. ज्याला आवश्यकता आहे, जो सोशली त्याच्या व्यवसायावरनं मुस्लिमामध्ये ज्या जाती पिछडल्या गेलेल्या आहेत किंवा सामाजिकदृष्ट्या त्यांच्याबरोबर सोशली डिस्क्रिमिनेशन झालेलं आहे, त्यांना मिळतंय ना ऑलरेडी. आमचं संविधान एवढं व्यापक आणि संविधानाने एवढ्या पंक्तीमध्ये बसलेल्या शेवटातल्या शेवटच्या घटकाचा विचार केलेला आहे. जरांगे तुम्हाला काय म्हणायचं म्हणजे सगळं त्यात घुसडायचं म्हणजे ते सगळं पार माहित नाही की त्यांना कोण सल्ला देतं आणि ते काय. अगोदर मराठा समाजाच्या विषयाचं वारंवार तुम्ही प्रश्न मागणी बदलता, त्याचा अगोदर मार्गी लावा, मग मुस्लिम समाजाकडे जावं म्हणा.
सगळ्यात जास्त.